आहे का? कुठली भाषा आहे?
ऐसा अलाउ नहीं है ना.
त्यांना सांग.
काय काय व्हिडिओ अलाउड नाही आहे का?
सांग त्यांना.
काय व्हिडिओ अलाउड नाही आहे?
त्यांना सांग की अतिशहाणे तू अडचणीत येशील.
तुमचं काम करा.
हा, एक तर तुला अधिकार नाही, तो स्थानिक आहेस. हा, एक तर तू माझी पण ट्रस्ट आहे, मी नाही रस्त्यावर बसवत कुणाला. हा, आणि इथे येणाऱ्या प्रत्येक लोकांना तू म्हणजे असं झालं की इथं सुंदर मुली ठेवून जसं काय धंदा करतो, व्यवसाय करतो आपण, गिरायकाला अट्रॅक्शन करतोय.
नोंदणी नंबर आहे का विचारा.
अरे अडवून अडवून घेतायत पैसे, बोलवून घेता.
नोंदणी नंबर आहे का?
माझ्या समोर आता एकीला अडवलं, ह्या लोकांना अडवलं, समोर आहेत लोकही.
नोंदणी नंबर आहे? नोंदणी कुठे आहे? म्हणजे आपल्या
ही तुझी पद्धत चुकीची आहे. तुझं अडवून लोकांना ऐक.
महाराष्ट्रात बोलून
अरे पंजाबची आहे ती, मराठी हिंदी येते. कुठली मुंबईची मूळची पंजाबी आहे, तिला मराठी येते का बघ.
ऐक, मराठी बोलायला तुम्ही नकार देऊ नका, कळलं का? एक तर तुम्ही मराठी ठेवा, नाही तर साहेबांच्यावर मी पण तक्रार करतो कलेक्टर, कळलं का? तू इथे काय सांगतो आमच्या राष्ट्रभाषा हिंदी आहे.
मुळात काय, मग हा तुझा अधिकारच नाही की तू असं लोकांना मॉलमध्ये तुला बसायला जागा कुणी दिली? SF चौकीला मला पकडला पाहिजे. तुम्हाला अधिकार इथं आम्ही कस्टमर येतो, काहीतरी खरेदी करायला येतो का असं अडवून अडवून फसवून लोकांना तुम्ही फसवायला, ह्याला हे काम करतो त्याला काय ह्याचा रेकॉर्ड आम्हाला दाखवा ना, किती लोकांना मदत केली. ऑल ओव्हर इंडियामध्ये काय तुमच्या शाखा आहे? ते ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे म्हणतात, आम्ही ऑल ओव्हर इंडिया हिंदी बोलतो.
इथे कस्टमर 99% कस्टमर मराठी, 99.99%
अरे त्यांना शिकवून तरी बसवायचं इथं. हा, महाराष्ट्रात आपण सांगलीत कोण हिंदी बोलतो?
सांगलीत कोणी हिंदी बोलत नाही आणि सांगलीतले माणसं.
हा, अरे पण दुसरा जावई शोध लावलाय त्या मुलीनं की मातृभाषा हिंदी आहे. ह्या गोष्टीचं मला तू उत्तर दे. मातृभाषा आपल्या महाराष्ट्राची हिंदी आहे का मराठी आहे? किंवा देशाची जरी म्हटलं तर देशाची कुणी केली मातृभाषा हिंदी?
त्याची महाराष्ट्र भाषा नाही आहे ते सांगायला लागतंय आम्हाला कुठल्या गोष्टी.
कुणी दिले? त्यांना शिकवून तरी बसवायचं नाही तर. आणि हे लोकांना अडवून घेतो हे चुकीचं आहे लक्षात. हा,
तुम्ही बॅनर करा वेगळे, लोक बघून येतील असं करा.
तुम्ही यांना सॉरी म्हणा, यांना सॉरी म्हणा, यांना सॉरी म्हणा.
हा.
मला सांगा, तुला इथं तुम्ही मराठीत बोलणार नाही? हा? तुला मराठी येत नाही असं नाही आहे, मराठी येत असताना की नाही म्हणत.
त्यांनी काही चुकीचा विषय बोललाय का? त्यांनी चुकीचं बोलला तर मी पण समर्थन केलं नसतं. त्यांना हिंदी येत नसेल तर आम्ही हिंदीत बोलतो की त्यांच्याशी, पण त्यांनी म्हणूनही आम्ही मराठी नाही बोलणार.
मुळात तुम्ही सर बोलायला तुमच्या माणसाला अजिबात रिस्पेक्ट बोलत नाहीत.
नाही येत तर नाही येत म्हणा, येतंय पण बोलणार नाही. अरे ह्या मुली कुठनं तरी उचलून आणून ठेवले, मुंबईच्या जरी असल्या त्यांना लोकांशी बोलायचं कळत नाही.
त्यांना इथलं काही माहित नाही.
तर हा तुला जर व्यवसाय करायचा आहे किंवा हा जर तुझी संस्था चालवायची तर सौम्यता पाहिजे. हा, बोलताना प्रेमानं बोललं पाहिजे.
आता कोण बोलले तुझे
डोनेशन घेताय का जबरदस्ती घेताय? दम देऊन घेताय नाही ना,
लोकल नाही आहेत कोण आपल्याकडे कोणी?
प्रेमानं मागा ना.
मग
अरे असं नाही रे, हे बघ हा तुझा प्लॅन आहे, मी 2 मिनिटात उघडा करेन. मला त्या बाकीच्या गोष्टी जायला लावलं, यांना समज दे. हा, आणि पुन्हा या तोंडाला लागतायत त्या
नाही, तो नको, तिथं नको, मराठी मुलीच पाहिजेत मला इथं, कळलं? नको तर बाहेर.
महिला आहेत म्हणून त्यांच्या तोंड, मुलं असते तर फटकले असतील तेव्हाच.